हाय मित्रांनो, मी आहे PRATAP SUMADA आणि तुम्ही पाहत आहेत सुमडा म्युझिक यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, मी आज इथे आदिवासी सांस्कृतिक एकता महासंमेलनमध्ये सिल्वासा अठोला येथे आलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आजूबाजूला कशा प्रकारे म्हणजे तयारी चालू आहे. तर इथे आज पालघर येथून ज्या महिला आहेत धवलेरी ग्रुप म्हणून त्यांची अध्यक्ष आहे कीर्तिताई वैठा. तर ह्या बघा कसं त्यांच्या हा पूर्ण संपूर्ण टीम आहेत. कालपासून त्या दिवस रात्र त्या पेंटिंग करत आहेत. तर इथे मित्रांनो बघा, असं तुम्हाला मी संपूर्ण माहिती दाखवतो आणि व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि जर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, व्हिडिओ कुठे मध्ये स्क्रिप्ट न करता बघा तुम्ही संपूर्ण कशा प्रकारे तयारी चालू आहे. बघा इकडे मित्रांनो, हे पूर्ण थीम बनलेले आहे आणि हे इथे धवलेरी त्यांनी नाव टाकलेलं आहे इथे. तर मित्रांनो, ह्या बघा सर्व बाजूने आता ह्या ह्या साईडला पण असे पूर्ण मंडप मी अजून तर तुम्हाला दाखवणारच आहे. तर इथे आपल्या पालघरवरून सर्व धवलेरी ग्रुपचे लेडीज इथे बघा कशा प्रकारे थीम त्यांनी दाखवले आहे. संमेलनाविषयी पूर्ण माहिती आहे इथे. तर अजून तुम्हाला अजून दुसऱ्या अँगलने पण दाखवतो. इकडे हे बघा कसं हे थीम आहे पूर्ण असं पोस्ट. आपल्या समोर आहे कीर्तिताई, महिला अध्यक्ष आहे आणि आदिवासी एकता परिषदेचे सांस्कृतिक प्रकोष्ठ म्हणून तिने काम पण केलेलं आहे आणि धवलेरी ग्रुपचे पण अध्यक्ष आहे. तर आपण तिला काही प्रश्न विचारू शकतो की कीर्तिताई, तुम्ही कशा प्रकार म्हणजे कालपासून तुम्ही इथे खूप मेहनत घेतात, तर काय तुम्ही संदेश देऊ शकतात?
अ, सर्वांना जोहार. आणि अ, माझे नाव जसं सांगितलं कीर्ती वैठा, मी राहते पालघरला आणि आदिवासी एकता परिषदची राष्ट्रीय महिला अध्यक्ष मंडळ सदस्य आहे. आणि अ, ह्या मुलींचा ग्रुप आहे the Dhavaleri group आम्ही बनवलेला आहे. आणि आम्ही जास्त तर जे आपले आदिवासी महिला आहेत, ज्यांचे खास करून पालघरचे यूट्यूब चॅनल आहे, तर पालघर म्हणून मी सांगायला म्हणते की आमच्याकडे आदिवासी एकता अ, आदिवासी सांस अ, जी संस्कृती आहे ती खूप मोठी आहे आणि त्यामध्ये महिलांचे जे कार्य आहे ते खूप महान आहे, विशिष्ट आहे. असे कार्य कुठे जगामध्ये नाही मिळत आणि ते वाटले पाहिजे. आणि ते वाटले तर अ, ही जे आपली अ, प्रकृती आहे, ही पृथ्वी आहे, ही वाचेल. कारण का आदिवासी संस्कृती वाचली तर ही पृथ्वी वाचणार आहे, आदिवासी जीवन पद्धती अ, वाचली तर ही पृथ्वी वाचणार आहे. तर आदिवासी जीवन पद्धती म्हणजे आदिवासी संस्कृती हीच आदिवासी जीवन पद्धती आहे. तर ह्यामध्ये आपली जी जीवन पद्धती आहे ती पूर्ण दर्शवण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. जसं प्रतापने तुम्हाला दाखवलेलं आहे, ते आपला लग्न प्रसंग आहे, मृत्यू प्रसंग आहे, जन्माचे प्रसंग आहे, तर हे कसे महिलांच्या हातून होतात आणि खास करून त्याच्यामध्ये आपण विधवा महिलांना किती मोठा मान देतो हे आपण इथून दर्शवलेलं आहे. अं, जोहार.
तर मित्रांनो, इथे बघा कसं पूर्ण स्टेजची तयारी चालू आहे. तर इथे गहूने बनवलेलं आहे, स्टेजवरती नाव आहे आदिवासी सांस्कृतिक एकता महासंमेलन ते, आणि खूप जोरात तयारी चालू आहे. तर मित्रांनो बघा, भोवताली बघा कसं आणि सुस सुसज्ज मांडव व्यवस्थित बांधलेला आहे आणि खूप मस्त असं वाटतंय की इथे येऊन असं वाटतं की संमेलन बघतच राहा.
હા, આવતો છે.
तर पुन्हा एकदा या इकडे बघा, इकडे ह्या स्टेजवरती वगैरे कसं प्रकारे तयारी चालू आहे.
તે તે અમને નીકળ્યો છે, પેલું પાર્કિંગ વાળું તે જોતો હતો, પેલે પ્રિન્ટ કાઢવાના છે.
तर बस. मित्रांनो, आज आपण पाहत आहे तिथे संपूर्ण पेंटिंगची टीम आहे, ही गुजरात व्यारा तापी जिल्ह्यामधून आहे. तर त्यांची पेंटिंगचं थोडं तुम्हाला शॉर्टकटमध्ये व्हिडिओ फोटो दाखवतो. तसं त्यांनी जे पेंटिंग काढलेलं आहे तर ते तिकडे एक झाड वगैरे लागलेलं आहे आणि त्या झाडावरती म्हणजे जे मधमाशीचं पोलं वगैरे ते लागलेलं आहे, त्याची थीम आहे. त्याच्यानंतर हे ताडाचं झाड दाखवले, ते गुजराती म्हणजे व्यारा ते त्या एरियातून म्हणजे तसं त्यांनी एक नोटीस केलेलं आहे. त्याच्यानंतर इथे बघा हे हरिण वगैरे दाखवलेले आहे आणि हे पूर्ण असे भरपूर असे पेंटिंग तयार आहेत. तर इथे अजून तर भरपूर पेंटिंग बाकी आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता, हे दोन तीन दिवस तर झाले असतील त्यांना, म्हणजे कंटिन्यू त्यांनी काम चालू केलेलं आहे. तर मैं इनसे बात करता हूँ. सर, थोड़ा इन्फॉर्मेशन दे दो ना.
बाहर निकलते ना, नहीं नहीं, इसका रिफ्लेक्शन बहुत ज्यादा हो रहा है.
चलो हाँ सर, थोड़ा आपकी इन्फॉर्मेशन दे दो, आप कहाँ से है, क्या मतलब जो पेंटिंग का मतलब नाम क्या है, वो थोड़ा शॉर्टकट में बता देना.
नाम महेश भाई है, महेश भाई चौधरी, तापी से हूँ.
हाँ,
और वो वारली का हम लोग गेट बना रहे हैं और हमने ये सब प्रकृति का वो जीव जंतु वाला वो सब थीम डाला है.
ऐसा. हाँ हाँ हाँ
और जो दिख रहे हैं ना जानवर, वो पेड़, वो सब प्रकृति के साथ जीव जंतु का.
हाँ हाँ हाँ, जो मतलब आदिवासी मतलब जो कहाँ रहते हैं, जंगल में रहते हैं, वो सब मतलब मिलजुल के रहते हैं ना जीव जंतु से.
आदिवासी हम्म जंगल में रहते हैं. हम्म, वही मैसेज देने के लिए.
हाँ, वो सम्मेलन को मैसेज देना चाहते हैं कि मतलब आदिवासी की जहाँ जीवन पद्धति है वो हिसाब से मतलब ये सब थीम निकाल रहे हैं और बहुत बड़ा गेट बनेगा. ठीक. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने मंडप व्यवस्थित बांधलेला आहे आणि आजूबाजूला संपूर्ण तयारी चालू आहे. तर बघा कशा पद्धतीने इकडे ह्या भरपूर इकडे स्टॉल वगैरे तिकडे मध्ये मध्ये आहेत. तर इथे हे संपूर्ण असं हा संमेलनाचा एरिया आहे, खूप मोठा आहे आणि येऊन इथे बघा खूप मजा येईल. रात्री सांस्कृतिक प्रोग्राम असेल, उद्यापासून जे पण डान्स असतील, सांस्कृतिक डान्स कार्यक्रम असेल किंवा भाषणं असतील, हे तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहेत. तर इथे आज
ना तिथं वाटा लावतो म्हणून.